तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज भरपूर मला असं वाटत की कालच मी हे जाहीर केलेलं आहे की पंचनामे करून सगळ्यांना मदत केली जाईल चौदा लाख एकर जमीन जी शेतकऱ्यांची आहे ती तिच्यावरचे पिकं हे पावसामुळे नष्ट झालेले आहेत आता दोन दिवसापूर्वी पाऊस पडला काल पाऊस पडला त्याच्या परवा पाऊस पडला काय त्याच्या मागच्या आठवड्यात पडला चार दिवसामध्ये अशा प्रकारे मदत देता येत नाही मदत द्यायची एक पद्धत असते एनडीआरएफ मध्ये अशा प्रकारची मदत देण्याकरता पहिले त्या ठिकाणी पंचनामे करावे लागतात आणि त्या पंचनाम्यानंतरच ती मदत देता येते पंचनाम्यांचे आदेश दिलेले आहेत पंचनामे पूर्ण झाल्यानंतर कमीत कमी वेळात ही मदत देता येईल त्यामुळे मला असं वाटतं की सरकारने कोणीही मागणी न करता याची घोषणा केलेली सध्या प्रचंड पाऊस सुरू आहे आपत्कालीन स्थिती दिसून येते तुम्ही रिव्ह्यू आपत्कालीन पक्षाचा मुख्यमंत्री म्हणून आता सध्याची परिस्थिती नेमकी काय मला असं वाटतं की आता बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आलेली आहे तरी काही भागात पाऊस अजूनही जोरात चालू आहे काही भागात आजही रेड अलर्ट आहे पण मला असं वाटतं आपत्ती व्यवस्थापनाच्या संदर्भातल्या ज्या काही काळजी त्या ठिकाणी घ्यायची आहे म्हणजे काही ठिकाणी एनडीआरएफ काही ठिकाणी एस डी आर एफ तैनात करून ठेवणं हे देखील झालेलं आहे जिथे इशारा पातळीच्या वर नद्या गेलेल्या आहेत त्या ठिकाणी विसर्ग वाढवून किंवा जी काही धरणं आहेत त्या धरणांवरनं त्याचं मॅनेजमेंट करण्याचा सा प्रयत्न चाललेला आहे आणि वेगवेगळे राज्यांशी देखील आपण चर्चेमध्ये आहोत आणि आपल्याला त्यांचं कॉपरेशनही मिळत आहे त्यामुळे तेही ते आपल्या विनंतीप्रमाणे विसर्ग आहेत अजून जास्त विसर्ग वाढवण्याची आवश्यकता पडली तर आपण त्यांना पुन्हा विनंती करतो दोन ठाकरे एकत्र आल्यावर एक जो आहे तो त्यांच्या विरोधामध्ये लागला भाऊ एकत्र येऊन सुद्धा पहिल्यांदा तर माझं हे मत होत की अशा प्रकारच्या निवडणुकीचं राजकीयकरण करण्यात येऊ नये ही पतपेढीची निवडणूक आहे पण त्यांनीच त्याचं राजकीयकरण केलं आम्ही म्हणजे आमच्याकडनं शशांक राव तसे आमचेच आहेत आणि प्रसाद लाड आमचेच आहेत ते उभे होते आम्ही कुठलेही राजकीयकरण त्याचं केलं नाही पण त्यांनी मात्र आता दोन ठाकरे बंधू एकत्र आता ब्रँड ठाकरे निवडून येणार आता अशा प्रकारचं त्यांनी त्याचं राजकीयकरण केलं पण ते काही लोकांना आवडलेलं दिसत नाही त्याच्यामुळे त्यांना एकही जागा त्या ठिकाणी मिळालेली नाही एक ना प्रकारे म्हणजे या निवडणुकीत तरी त्यांना रिजेक्ट केलेला आहे अशा प्रकारे त्या ठिकाणचं चित्र आहे अर्थात मी पुन्हा सांगतो की मला याचं काही राजकीयकरण करायचं नाही झोपडपट्टीचा जो टीडीआर द्यायचं प्रकरण झालंय जागा जरी एक्वायर झाली तरी बीडीपीच <coughs> बीडीपीचा तो सगळा भाग असल्यामुळे झोनिंग असल्यामुळे बांधकाम येत नाही असं असताना सुद्धा शंभर टक्के टीडीआर जो आहे तो दिल्याचं प्रकरण उघड झालंय जवळपास सातशे दहा कोटी रुपये इतका टीडीआर तो कॅल्क्युलेट केला जातो आजच्या हे घडीलांचा घोटाळा आहे स्थगिती द्याल किंवा आता तरी माझ्याकडे याची पूर्ण माहिती नाहीये आपण निश्चितपणे मी याची माहिती घेईन आणि कुठेही काही बेकायदेशीर असेल तर ते थांबवण्यात येईल सिरपूरचं अध्यक्षपद संजय ठरली जमीन मुंबईतल्या बिवनकर कुटुंबाला दिली असा आरोप रोहित पवारांनी केला त्यामुळे रोहित पवार किंवा ही सगळी मंडळी रोज असे आरोप करत असतात पुरावे दिले पाहिजे ना बिना पुराव्याचे आरोप करणं योग्य नाही आहे अर्थात मी अजून काही ती केस बघितलेली नाही पण हे कुठलेही पुरावे न पुराव्याने आरोप केले तर मग त्या ठिकाणी मला असं वाटतं की त्याच्यावर इफेक्टिव्ह उत्तर देखील मिळतं आता त्यांच्याकडे काय पुरावे आहेत आणि काय केस आहे मला पूर्णपणे माहिती नाही पण बिना बिनापुराव्याचे आरोप करत पुण्यात पण एक वाक्य तर अजूनही होत नाही लवकर सुरू करावी अशी काही मंडळांची मला असं वाटतं की दरवर्षीच असे प्रश्न पुण्यामध्ये निर्माण होतात आणि मग पुणेकर आणि पोलीस मिळून ते प्रश्न सोडवतात हो त्याच्याकरता मुख्यमंत्र्याला याची आवश्यकता कधीच पडली नाही यावी माझ्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या मलकापूर न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा